साबुदाण्याचे बटाटे खिसून घातलेले पापड हे खायला अतिशय मस्त लागतात. तोंडात टाकताच विरघळतात आणि अगदी मऊ खुसखुशीत मस्त लागतात आणि उपवासाला हा सर्वांचा आवडता पदार्थ असतो आणि करायलाही अगदी सोपी पद्धत आहे. चला, याला पळी पापड असंही म्हणतात किंवा काही ठिकाणी सालपापडे असंही म्हणतात. चला मग ही अगदी सोपी आणि खायला अगदी मस्त कुरकुरीत अशी साबुदाण्याच्या पापडची रेसिपी बनवायची कशी ते बघूयात. यासाठी मी साबुदाणे, लाल मिरचीची पावडर, मीठ आणि खिसून बटाटे घेतलेले आहेत. आता याचं माप कसं घ्यायचं, जेवढ्या प्रमाणात तुम्ही साबुदाणे घेणार आहे त्याच्या दुप्पट प्रमाणात पाणी घ्यायचं आणि ते उकळण्यासाठी ठेवायचं. पाणी पटकन उकळावं म्हणून मी ते झाकण बंद करून ठेवलं होतं आणि यामध्ये तिखटासाठी मी मिरची पावडर टाकली. हे टोटली ऑप्शनल आहे, कोणाला फक्त मिठाच्या आवडतात, पण आमच्याकडे तिखट आवडतात म्हणून मी ते लाल तिखट टाकते. आता पहिल्यांदा लाल मिरची पावडर टाकून घेतली. त्यानंतर हे साबुदाणे थोडे थोडे करून सोडायचे आणि एका चमच्याच्या साहाय्याने किंवा पळीच्या साहाय्याने हे पाण्यामध्ये एकसारखं मिक्स करत राहायचं. आणि आता यामध्येच जो आपण खिसून घेतलेला बटाटा आहे तो बटाटा देखील टाकायचा आणि चवीनुसार मीठ देखील टाकून घेतलं. आता हे सर्व आपल्याला शिजण्यासाठी ठेवायचं आहे. गॅस फ्लेम मिडियम करून हे 15 ते 20 मिनटं मी शिजवून घेतलं. हे जसं शिजत येईल तसं वरती एक पांढरा लेअर तयार झालेला दिसतो आणि पाणी देखील आटतं. हे 15-20 मिनटं व्यवस्थित शिजवून घेतलं आणि आता हे गरम गरम असतानाच आपल्याला थोडंसं अगदी थंड करून हे ह्याच्या सालपापड्या किंवा पळी पापड्या याला आपण करणार आहोत. मी एक अशी मोठी प्लेट घेतली, त्यावरती एक प्लास्टिकचा कागद अंथरला आणि पळीच्या सहाय्याने आपण सोडणार आहोत. आता याची कन्सिस्टन्सी बघा, पळीतून सोडताना आपल्याला त्याच्यावर गोल करायची देखील गरज लागत नाही, ॲटोमॅटिकलीच या पसरल्या जातात. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये हव्या तेवढ्या अशा या सालपापड्या तुम्ही करू शकता. 2 ते 3 दिवस या उन्हामध्ये मस्त वाळवून घेतल्या. तुम्ही बघा अगदी कागदासारख्या छान पातळ अगदी मस्त एकसारख्या या सालपापड्या झालेत आणि तळल्यानंतर देखील अगदी तोंडात ठेवताच विरघळतात, खायला मस्त कुरकुरीत लागतात, फुगतात देखील छान. आणि तुम्ही बघा वाळल्यानंतर अगदी छोट्याशा दिसत होत्या कागदासारख्या, पण आता तळल्यानंतर छान फुललेत आणि बटाटा आणि लाल तिखटामुळे याची चव अजून जास्त वाढते, अतिशय टेस्टी लागतात. तुम्ही देखील ही बटाटा आणि लाल तिखटाची ही पापडी एकदा नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या mrs. ryk या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you so much.